मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आजकाल सोशल मीडियावरती Devendra Fadnavis आणि योगी आदित्यनाथ यांची तुलना करत योगी कसे कडवट हिंदू आहेत आणि ते कसे कणखरपणे हिंदूंची बाजू घेतात हे सांगितलं जातं. कौतुक आहे, आनंद आहे. पण योगी हे कट्टर हिंदू आहेत हे सांगताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याबाबत मात्र ते कचखाऊ भूमिका घेतात अशा आशयाचा आक्षेप व्यक्त केला जातो. बऱ्याच जणांनी असे आक्षेप व्यक्त केलेले आहेत. माझी हरकत नाही, त्यांची त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे. ते कोणासाठी या भूमिका घेतायत, का घेतायत याच्या खोलातही मला जायचं नाही. आधी सांगितलं ना, अपने तो अपने होते हैं, सबके अलग अलग सपने होते हैं. प्रत्येकाने आपापल्या स्वप्नात रमावं, पण मी हिंदुत्वासाठी जे काही पॉझिटिव्ह चाललंय ते तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. म्हणजे माझं मत वाया जात नाही आहे, तर ते उपयोगाला येतंय हे कळणं आवश्यक आहे. सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न, आणि तो म्हणजे बांगलादेशी लोकांचा. महाराष्ट्रामध्ये बांगलादेशींची संख्या वाढत चालली आहे. पुण्यातलं ते एक भयंकर प्रकरण आहे, भयंकर. म्हणजे फडणवीसांच्या कानावर ते घालून टाकायचे कौतुक करता करता. हो, पुण्यातल्या रोहिंग्यांच्या अतिक्रमणाला काढत असताना Pune महानगरपालिकेच्या एका दलित अधिकाऱ्याला, चक्क कोर्ट केसला सामोरं जावं लागलं, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. म्हणजे महिलांना पुढे करून गुन्हा दाखल करण्याची पद्धत पुण्यामध्ये रुजू झाली आहे. सावधान, पुण्यातील त्या फर्ग्युसन रोडवरच्या आका काका टाका सगळ्यांना सांगायचंय मला की तुम्ही पाळलेला बोका हा सरळ सरळ मनपाच्या अधिकाऱ्यांवरच उलटत आहे, तर तेव्हा सावधान, ते दुकान निघाले पाहिजेत जे रोहिंग्यांचे आहेत. मी मुसलमानांचे म्हणत नाही हा, जे रोहिंग्यांचे आहेत ते निघाले पाहिजेत. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, जे अवैध अतिक्रमण आहेत तेही निघाले पाहिजे. सगळ्यात मोठा प्रश्न आहे बांगलादेशी रोहिंग्यांच्या आक्रमणाचा, तर तो मोडीत काढण्यासाठी Devendra Fadnavis काय बोलतात ते पहिल्यांदा ऐकूया.
सरकारची भूमिका पक्की आहे. जे अवैधरित्या Mumbai मध्ये राहतात अशा बांगलादेशी नागरिकांना शोधणे आणि त्यांना डिपोर्ट करणे ही सरकारची भूमिका आहे आणि हे काम आम्ही सुरू केलेलं आहे.
कृती काय होतंय ते आता ऐकायचंय.
कागदपत्रांच्या आधारे भारतीय ओळखपत्र प्राप्त करून राज्याच्या विविध भागामध्ये वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांच्या पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. 2021 पासून ते 2025 पर्यंत जवळपास 2000 पेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि यापैकी 500 पेक्षा जास्त जणांना हद्दपार केल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे.
जवळपास 2200 लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे आणि 500च्या वर लोकांना हद्दपार करण्यात आलाय. ही हद्दपारी महाराष्ट्राच्या वरची हद्दपारी नसते, तर डिपोर्ट करणं असतं, त्यांना आपापल्या देशात पाठवणं असतं. म्हणजे बांगलादेशी घुसखोरांच्या वरती कारवाई चालू आहे. दुसरी कारवाई भोंग्यांवरची आहे. म्हणजे भोंग्यांवर कारवाई करणार हे सांगितलंच सांगितलं आणि त्यासोबत त्या भोंग्याचं काय करायचं हे विचारलं, ते ऐका.
हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं?
कळलं? आणि ताबडतोब भोंग्यांवरच्या कारवाईला सुरुवात झाली आहे. आपल्या आजूबाजूचे आवाज कमी झाल्याचं, डेसिबल कमी झाल्याचं आपल्या लक्षात येईल आणि तो सकाळचा 9चा भोंगाही बहुतांश वेळेला डेसिबल कमी करूनच बोलतोय हेही आपल्या लक्षात येईल. आता भोंगे होते कोणाचे, आहेत कोणाचे हे वेगळं सांगण्याची काही गरज आहे. त्यामुळं भोंग्यांवरची ही कारवाई देवाभाऊच्या राज्यात सुरू झाली आहे. मला एक लातूरमधली धिंड दाखवायची आहे. बघा, मी ही धिंडच दाखवतो फक्त. ती धिंड यासाठी दाखवतो की चला मारहाणीचे व्हिडिओ दाखवले ना की युट्यूब माझी ठासत आहे, ते हे दाखवायचं नाही. माझे एक दोन व्हिडिओ युट्यूबने डिलीट केलेत, म्हणजे हे का दाखवलं नाही ते का दाखवलं नाही असा प्रश्न विचारता ना तुम्ही, डिलीट केले एक दोन व्हिडिओ माझे युट्यूबने. मारामारीचं अरे आम्ही दाखवलं की प्रॉब्लेम येतो युट्यूबला, आणि बाकीच्यांनी पार ठासून मारलेलं सगळं दाखवलंय तरी प्रॉब्लेम येत नाही. काय कळत नाही, जाऊ दे, आपल्याला नाही नका दाखवू म्हणलं ना तर आपण दाखवायचं नाही, कारण जे सांगायचंय ते चालवण्यासाठीची प्रक्रिया सुरू राहिली पाहिजे ना. म्हणजे ते मारामारीचे व्हिडिओ दाखवणे हे काय आपलं मुख्य काम नाहीये. आपलं मुख्य काम वेगळं आहे. आपलं मुख्य काम राष्ट्रभावना जागविणे हे आहे, कोण कुणाला मारतंय हे सांगणे नाहीये. आणि असे मारामारीचे व्हिडिओ आता चिकार येणार आहेत, हो चिकार काय कमतरता नाही आहे, चिकार कुठे कुठे बघायला मिळणार आहेत, जुने पुराणे लोक उकरून टुकरून दाखवणार आहेत. हे जी धिंड तुम्ही बघितली ना ती धिंड फार महत्वाची आहे. लातूरमध्ये दोन चार गुंडपट्ट्यांनी आपला हौस असते ना हो कार्ट्यांना, कुण्यातरी राजकारण्यांच्या जवळ जातात, कोणीतरी आमदार झालेला असतो, आमदाराने तू चिंता करू नको म्हणलेलं असतं, कोणीतरी नगरसेवक असतो टिनपाट, ते धमक्या देणे, फोन करणे, तुला दाखवून देतो, हे असले लय येतात आमच्याकडे फोन, हा लय येतात फोन, रोज असतात एका दुसरे, तुला बघतोस, तुझा ची फुली फुली हाणला तुला, हा तुझ्या ह्याच्यात तुझ्या त्याच्यात पाय घालतो, असे चिकार असतात. असल्या चिकार जणांच्या पैकी एकाने पोराला रस्त्यात मारायची हिंमत केली आणि त्याची अशी धिंड काढली. दुसरा आमचा तो बोका, त्या बोका महोदयांनी <laughs> शब्द बोललं पाहिजे राव, ते काय ते ते म्हणते माझ्यावर लय गुन्हे दाखल आहेत, अजून 2-4 झाले तर हरकत नाही, त्यांच्यावर 2-4 गुन्ह्यांना आपल्याला काय फरक पडत नाही, आपला जीव तर एकुलता एकच आहे, त्याच्यामुळे ते उगाच गेला तर कशाला ताण रिकामा. म्हणून आदरणीय बोका महोदय यांनी जे काही प्रताप केले ते आपण बघितलं आणि ते बोका महोदय अटक होतात. त्यांच्या अटकेची बातमी प्रयागराजवरून दिली जाते. बघा,
खोक्या भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली आहे. आणि
आदरणीय दादा खिंडकर महोदय ज्यांना न्याय करण्याची परवानगी देण्यात आली आहे, हे नवीन न्यायाधीश, हे नवीन न्यायाधीश आहेत, तुम्हाला माहित नाही? म्हणजे आपल्याकडे तालुका न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, जलदगती कोर्टाचे न्यायाधीश, असे भरपूर न्यायाधीश असतात. आता हे एक नवीन आहेत सामाजिक न्यायाधीश, न सुनवाई न साक्ष न कुछ, फैसला ऑन the spot, लगेच ए ह्यानं छेडले का मार ह्याला, मग लगेच हे येऊन सांगणार मी दुसऱ्याच्या पोरीला छेडल्यामुळे मारहाण केलेली आहे, मला शिक्षा झाली तरी हरकत नाही. तुला कोण केलं रे न्यायाधीश? ए खिडकर आणि बोका आणि कोण जो कोण खोका ठोका काय ते रोका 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 वाले जे कोणी आहेत ना त्या सगळ्याला कोण केलं न्यायाधीश? तुमच्याकडे ती जबाबदारी दिली गेली का? आणि असल्या कोणाला कोण केलं न्यायाधीश प्रश्न विचारला ना की जातीचे प्रमाणपत्र घेऊन हरामखोर हजर, आमच्या जातीला बोलला, आमच्या जातीला बोलला. मी सरकारला विनंती करतो असल्या गुंडांची सेपरेट जात करावी आणि यांना शिव्या घालायची मुक्त परवानगी द्यावी, यांच्या जातीच रद्द करून टाकाव्यात या गुंडागिरीत अडकलेल्या लोकांच्या. काय चाललंय? या गुंडांना जात असते, या गुंडांना जातीनं समर्थन द्यावं. अहो या गुंडांना पोसणाऱ्या राजकारण्यांना सुद्धा खेटरांनी मारावं. हे दोन मारावी आणि एकच मोजावं, म्हणजे केस झाली 100 मारल्याबद्दलची तर 200 हाणल्यावर व्हावी. काय चाललंय हे? लाजा वाटत नाही या राजकारण्यांना, एकमेकाचं उघडं करायला लागतात. पण हा बोका अटक झाला, अटक झाला. त्यानंतर तो खिंडकरही अटक झाला. जरा बघा,
दादा खिंडकर हा आज सरेंडर होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती आणि आपण बघू शकता की दादा खिंडकर हा गाडीमधून दाखल झालेला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये तो दाखल होतोय.
मला हसू या बोका खिंडकरचं येत नव्हतं, मला आमच्या मीडियाचं हसू येत होतं. हे त्यात त्यात म्हणतोय, काय सांगशील दादा? कुणाचा दादा रे? त्या ह्याला तसंच ते पुण्यातलं पोरग ते नव्हतं का खांबावर, हा काय सांगशील दादा, मित्रा, दादा. अरे कसला मित्रा, कसला दादा? तुमच्या बापाच्या कोणत्या आईयाशीची पैदास आहे ही दादा म्हणायला? मीडियावाल्यांना कळलं पाहिजे ना, नाही कळत. जरा दादा मित्रा ते ऐका.
दादा खिंडकर हा आज सरेंडर होणे की दादा खिंडकर हा गाडीमधून दाखल झालेला आहे. काय सांगशील मित्रा, सरेंडर करतो? तर हा दादा खिंडकर आहे ज्याच्यावरती एका घरावर हल्ला करणे, एका व्यक्तीला मारहाण करण्याचा सुद्धा आरोप आहे.
ऐकलात? पण यांच्यावर कारवाई होते आहे, बहुत कुछ अच्छा हो रहा है, हे बरं वाटतं. आणि देवाभाऊंना सांगावं वाटतं की तुमच्यावर उगाच लोक ओरडत असतात, योगीची बरोबरी होऊ शकत नाही म्हणून. त्यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का? त्यांना जे वाटतं ते तुम्ही करणार असाल तर तुम्ही ग्रेट आहात, त्यांना जे वाटतं ते करणार नसाल तर तुम्ही ग्रेट नाही आहात, तुम्ही फालतू आहात. त्यांना न आवडणाऱ्या माणसांना तुमच्यामुळे लाभ पोहोचणार असेल तर तुम्ही फालतू आहात. त्यामुळे साधं सरळ गणित आहे. अशा माणसांच्या दुर्लक्ष करावं आणि तुमच्या चालू असलेल्या कामावर खुश होऊन अरे वाह म्हणावं, एवढंच. नमस्कार.